श्रीराम जय राम जय जय राम श्री, श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य महाराज महाराजांचे प्रवचन दहा ऑक्टोबर राम ठेविल त्यात समाधान ही खऱ्या भक्ताचे लक्षण झाल नसावे कशाचे ज्ञान वाटावे सदा घ्यावे रामना प्रपंची राखावे समाधान हेच भक्तांचे मुख्य लक्षण झाल डोळे व कान यांनी होते बाह्य जगाचे ज्ञान त्यांना लावावे नामाचे अनुसंधान राम अनावाचित ती त्याचा प्रपंच करतो ही राखा विस्मृतिक स्वार्थहीन व्हावे आपण ते होईल करता परमात्म स्मरण संधी साधून जो राहिला तोच जगी धन्य झाला नाटकात नट काम करी जैसे आपण वर्तत जावे तैसे राजा रंग होई जरी तरी मी कोण हे जाणून राहे अंतरी जग सज्जन दुर्जन मिश्रित त्यातून शोधून काढावा औषित जो लाभेल संगतीला रामाचे प्रेम दुनावेल त्याला द्वेष मत्सर अहंकार वृत्ती यांची न धरावी संगती मानापमान करावे सहन साक्ष ठेवून रामचरण सर्व काही करावे पण खरे प्रेम साधनावर असावे अभिमान रहित राहावे हेच शिष्याचे लक्षण जाणावे राम व्हावा माझा रात्रंदिवस काळजी ठेवीत जा लक्ष ठेवावे संतांकडे देह लावावा प्रपंचाकडे गुणात उत्तम गुण आपले कळावे अवगुण अवगुण कळले ज्याला तो सुधारण्याच्या मार्गाला लागला प्रथम समाधीन करी आपले मना सोडावा अहम भाव विषय वासना काही पाहिजे हे न वाटावे मना व्यवहारात असावे दक्ष कधी न घ्यावा विषयी लोकांचा पक्ष दुर्जनांची संगती तीच रामाला दूर करते म्हणून मनासी धरावा संग रामाविन तुझा नसावा रंग उदास व्हावे एकाच वे किंवा भेटेल वनमाळी तळमळीचे मुख्य लक्षण दुसरे विषयाचे न व्हावे आठवण पतिव्रतेला पती, पती जाण तैसे साधकाला साधन जाण मोहाला बळी पडणे याहून नाही तुझे राम सेवेत भारी तरी आपन हाती रामाची सेवा हा जाना करावा देवास करावा नैवतर्पण प्रसाद घ्यावा त्याचा आपत चित्त ठेवावे रामाशी द्यास असावा त्याचा अहरनिशि गुरुकडून घेतलेले नाम पावन करील जगास ठेवा वा विश्वास राम कोपा करील खास देहाने नाही करता आले मन रामापायी गुंतवले रामाने त्याचे कल्याण केले राम ठेवील त्यात समाधान हेच खरे भक्ताचे लक्षण जान भगवंता वाचून मनीन येऊ द्यावे आहे भगवत स्वरूप तो सर्व ठिकाणी पाहे आपण भावे रामाचे उदाहरण घालून द्यावे साचे नामाहून तुझे काही सत्य त्रिबाचा नाही निरहेतू घ्यावे नाम ोडिल आत्माराम श्रीराम जय राम जय जय राम, जे जे राम।